नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस पाटील भरती 2026च्या अनुषंगाने चालू घडामोडीचा आज भाग आपल्याला 15 बघायचा आहे आणि या 15व्या भागामध्ये आपल्याला 15 प्रश्न बघायचे आहेत. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि हे 15 प्रश्न सुरू करण्या अगोदर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं GK, त्यानंतर जिल्हा विशेष, त्यानंतर तुम्हाला गणित बुद्धिमत्ता, त्यानंतर ग्राम पोलीस अधिनियम याला प्रामुख्याने जास्त वेटेज द्यायचा आहे. आणि मग सगळ्यात शेवटी तुम्हाला हे चालू घडामोडीवरती फोकस करायचं आहे, कारण चालू घडामोडी हा जो टॉपिक आहे हा किती मार्काला येईल हे निश्चित नाही. आला तर एकदम कमी मार्क्सला येतो, नाहीतर मग आला तर एकदम जास्त मार्क्सला पण येतो. परंतु कोणतं चालू घडामोडी येईल हे आपण या ठिकाणी परफेक्टली सांगू शकत नाही. परंतु हे जे आपले मार्क्स आहेत हे आपल्या हातचे मार्क्स आहेत. हे जर मार्क्स म्हणजे टॉपिक तुम्ही चांगल्या पद्धतीने केलं तरी तुम्हाला 60+ मार्क्स मिळून जाणार आहे. किमान तुम्हाला मुलाखतीसाठी जर पात्र व्हायचं असेल तरी तुम्हाला GKचं बुक आहे ते वाचावं लागेल. जिल्हा विशेष आणि ग्राम पोलीस अधिनियम या तीन गोष्टी जरी वाचल्या तरी तुम्ही मुलाखतीपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे प्रामुख्यानं तुम्हाला हे घटक करायचे आहेत, ही गोष्ट लक्षात असू द्या. तर जास्त वेळ न लावता आपण आजचा पहिला प्रश्न बघूया. सर्वात वेगवान 85 आंतरराष्ट्रीय शतके करण्याचा विक्रम खालीलपैकी कोणाच्या नावावर आहे? सचिन तेंडुलकर, विराट कोहली, युवराज सिंग, रोहित शर्मा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, विराट कोहली. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 2, 2026चा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होणार आहे? अजिंठा वेरूळ, नाशिक, पुणे, कोल्हापूर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अजिंठा वेरूळ. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 बघा, 2025चा पद्मपाणी पुरस्कार खालीलपैकी कोणास प्राप्त झाला? इलायराजा, AR Rahman, Shankar Mahadevan, वरीलपैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, इलायराजा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 बघा, खालीलपैकी कोणत्या देशाकडून भारत रॅम्पेज क्षेपणास्त्र म्हणजे घेणार आहे, तयार करणार आहे किंवा घेणार आहे, लक्षात ठेवा, खरेदी करणार आहे, घेणार आहे किंवा खरेदी करणार आहे, खरेदी करणार आहे, इथं खरेदी करणार आहे असं पाहिजे होतं, ते तयार झालेलं आहे. तर बघा थायलंड, मलेशिया, सिंगापूर आणि इस्रायल. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते पर्याय क्रमांक डी, इस्रायल या देशाकडून रॅम्पेज हे क्षेपणास्त्र खरेदी करणार आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 5, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी शरद पवार संग्रहालयाचे उद्घाटन करण्यात आले? DY Patil stadium, Sawai Madhavrao stadium, Wankhede stadium, Madgaon stadium. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वानखेडे स्टेडियम. प्रश्न क्रमांक 6, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या कार्यकारी संचालकपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली? रघुराम राजन, उर्जित पटेल, आर जयशंकर, राहुल दीक्षित. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उर्जित पटेल.
त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 7, देशातील पहिला खासदार क्रीडा महोत्सव खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पार पडला? मुंबई, पुणे, नागपूर, सातारा. त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पुणे. प्रश्न क्रमांक 8 बघा, गुन्हे सिद्धतेकरता मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? बघा मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू करण्यात आलेले आहे गुन्हे सिद्धतेकरता, तर ती कोणत्या राज्याने केलेली आहे? महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, केरळ. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 9 बघा, ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रम 2025 मध्ये पहिला क्रमांक कोणत्या शहराने पटकावला? नवी दिल्ली, तिरुवनंतपुरम, पुणे, मुंबई. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पुणे. प्रश्न क्रमांक 10 आहे, महिला सक्षमीकरणासाठी आदिशक्ती मोहीम खालीलपैकी कोणत्या राज्याने राबवली? राजस्थान, पंजाब, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, महाराष्ट्र. मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये जेवढ्या काही घडामोडी आहेत तेवढ्या घडामोडी तुम्हाला अभ्यासायच्या आहेत, याच्यावरतीच तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न दिसणार आहेत. आता हे 10 प्रश्न आपल्याला झालेले आहेत. तर तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की या अगोदर जालना पोलीस पाटीलसाठी जे आपण 7 व्हिडिओ बनवलेले आहेत चालू घडामोडीचे, ते व्हिडिओ प्लस हे 15 व्हिडिओ आणि अजून 8 तारखेपर्यंत जेवढे आपले व्हिडिओ होतील तेवढे सगळे व्हिडिओ जर तुम्ही बघितले तर ते पुरेसे आहेत, तुम्ही ते बघून जाऊ शकता. परंतु मगाशी मी सांगितल्याप्रमाणे बाकीचे राहिलेले घटक आहेत त्याला पहिल्यांदा तुम्ही प्राधान्यक्रम देणं आवश्यक आहे. आणि मित्रांनो, जर या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि कमेंट बॉक्सजवळ जे हाईपचं बटन आहे ते दाबायला विसरू नका. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 11, भारताच्या पहिल्या देशी मायक्रोचिपचे नाव काय? देशी किंवा स्वदेशी मायक्रोचिपचे नाव काय? विक्रम 32, विक्रम 33, विक्रम 34, विक्रम 35. तर 11चं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे विक्रम 32, पर्याय क्रमांक ए. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 12, बॅडमिंटन विश्वचषक 2026 चे आयोजन खालीलपैकी कोणत्या देशात केले जाणार आहे? चीन, ब्राझील, रशिया, भारत. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भारत. प्रश्न क्रमांक 13, संजय गांधी निराधार योजना व श्रावण बाळ योजना यामध्ये किती, अशा पद्धतीने शब्द पाहिजे होते, किती किती अर्थसहाय्याची वाढ केलेली आहे? 1000 रुपये, 2000 रुपये, 3000 रुपये, 4000 रुपये. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 1000 रुपये. आता मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की सुरुवातीला याची रक्कम किती होती संजय गांधी निराधार योजनेची किंवा श्रावणबाळ योजनेची, आणि आता ती किती झालेली आहे, म्हणजे नवीन रक्कम जी मिळणार आहे ती किती झालेली आहे हे तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि त्यासोबतच मित्रांनो, तुम्ही कोणत्या तालुक्यामधून किंवा कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ बघत आहे ते मला कळवायचं आहे. त्यानुसार तुमच्या गावामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये किती कॉम्पिटिशन राहणार आहे हे समजेल आणि त्यानुसार मलाही तुम्हाला मार्गदर्शन करणं सोपं जाणार आहे. त्यासोबत ज्यांना आपलं ई-बुक घ्यायचं आहे किंवा ज्यांना आपली बॅच परचेस करायची आहे त्यांनी माझं 9730613237 या नंबरवरती मला कॉल मेसेज करायचा आहे. आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथं तुम्हाला फ्रीमध्ये भरपूर मटेरियल उपलब्ध आहे, ते तुम्ही करू शकता. तर प्रश्न क्रमांक 14 बघा, क्रिकेटच्या तिन्ही प्रकारात शतक करणारी भारतातील पहिली महिला क्रिकेटर कोण? दीप्ती शर्मा, स्मृती मंधाना, कविता पाटील, झुलन गोस्वामी. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, स्मृती मंधाना. तर मित्रांनो IMP आहे, लक्षात ठेवा, कारण स्मृती मंधाना जे आहे ती तिच्या लग्नामुळे प्रचंड चर्चेमध्ये होती, त्यामुळे तिच्यावरती 100% या ठिकाणी प्रश्न येऊ शकतो. त्यामुळे स्मृती मंधानाच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असतील तेवढ्या तुम्ही अभ्यासला तर ते चांगलं राहणार आहे. आणि आता सगळ्यात शेवटी 15वा प्रश्न आपला आहे, भारतातील पहिले AI शहर खालीलपैकी कोणते आहे? केरळ, मुंबई, लखनौ, चंदीगड. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, लखनौ. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण हे 15 प्रश्न या ठिकाणी बघितलेले आहेत. पुढच्या भागामध्ये आपल्याला 15 प्रश्न बघायचे आहेत, परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि तुम्हाला जर नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन यायचे असतील तर तुम्ही बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि काही वेळेला जे विद्यार्थी मला कॉल मेसेज करत असतात तर माझे व्हिडिओ वगैरे अपलोड करणं किंवा प्रॅक्टिस पेपर अपलोड करणं सुरू असतं, त्यामुळे मला कॉल उचलता येत नाही. तर ज्यांचा कॉल उचलला जात नसेल त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करा, तिथे तुम्हाला 100% या ठिकाणी रिप्लाय दिला जाईल, कोणतीही काळजी करण्याची गरज नाही. धन्यवाद.